संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळं आधीच आपली इमेज घालवून बसलेले dhananjay munde आता karuna munde प्रकरणामुळं पुन्हा एकदा गोत्यात आलेत. करुणा मुंडेंशी लग्नच केलेलं नाहीये असा दावा केलेल्या धनंजय मुंडेच्या वकिलाला कोर्टानं चांगलंच फटकारलंय. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच आहेत. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला आहे आणि हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाहीये असं म्हणत कोर्टानं धनंजय मुंडे यांच्यावर ताशेरे ओढलेत. तसंच करुणा मुंडे यांना पोटगी द्यावी असे आदेश कोर्टाकडून धनंजय मुंडेंना देण्यात आलेत. कोर्टाच्या या निर्णयामुळे करुणा मुंडेंसोबत मी लग्नच केलेलं नाहीये असं म्हणणारे धनंजय मुंडे पुन्हा एकदा तोंडावर पडलेत. नेमकं काय घडलंय, करुणा मुंडे या धनुभाऊला कशा जड जात आहेत, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं काय घडलं ते जरा पाहूयात. तर घरगुती हिंसाचार प्रकरणी धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना दर महिन्याला दोन लाखांची पोटगी देण्याचे आदेश वांद्रे सत्र न्यायालयाने दिले होते. त्याविरोधात धनंजय मुंडेंनी वरच्या कोर्टात अपील केलं. माझगाव सत्र न्यायालयात याबाबत दोन्ही बाजूंनी सुनावणी झाली. यावेळी धनंजय मुंडेंच्या वकिलांनी करुणा मुंडेंबाबत धक्कादायक दावा करत खळबळ उडवून दिली. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्याशी अधिकृत लग्न केलंच नाहीये. त्यांची ओळख एका राजकीय पक्षाच्या बैठकीदरम्यान झाली आणि वारंवार होणाऱ्या भेटीमुळे वैयक्तिक संबंध निर्माण झाले असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला. जर लग्नच झालं नाही तर मी पोटगी कशी देणार असा सवाल धनंजय मुंडेंच्या बाजूनं वकिलांनी केला. मग धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचे आई-वडील कोण आहेत असा सवाल करत न्यायाधीशांनी धनंजय मुंडेंच्या वकिलांना कोंडीत पकडलं. त्यावर उत्तर देताना धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंच्या दोन्ही मुलांचा स्वीकार केला आहे, परंतु करुणा मुंडेंशी धनंजय मुंडेंनी अधिकृत लग्न केलेच नाहीये असं धनंजय मुंडेंच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. राजश्री मुंडे याच धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी आहेत असा दावा वकिलांनी केला. मुलं तुमची आहे म्हणतात, मग करुणा शर्मा त्यांच्या आई कशा नाहीत अशी विचारणा कोर्टाकडून धनंजय मुंडेंना करण्यात आली. त्यावर उत्तर देताना धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांच्यासोबत काही काळ घालवला, त्याचा अर्थ त्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी होत नाहीत, पती पत्नीसारखे त्यांचे संबंध नव्हते आणि अधिकृत लग्नही झालं नव्हतं असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे संबंध परस्पर संमतीने होते हे कुठेही लपवलं नाहीये. फक्त धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न झालेलं नाहीये असं वकिलांनी ठासून सांगितलं. पण कोर्टानं धनंजय मुंडेंचा दावा धुडकावून लावलाय. धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच आहेत, त्यांच्यातील संबंध हे वैवाहिक स्वरूपाचे आहेत. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला आहे आणि हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं म्हणत कोर्टानं धनंजय मुंडेंना फटकारलाय. न्यायालयानं हे सुद्धा सांगून टाकले की घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत करुणा शर्मा दिलासा मिळण्यास पात्र आहेत, कारण त्यांचे आणि मुंडे यांचे संबंध प्रथमदृष्ट्या लग्नाच्या स्वरूपाचे दिसत आहेत. त्यामुळं एका प्रसिद्ध नेत्याची जीवनशैली लक्षात घेऊन दंडाधिकाऱ्यांनी करुणा मुंडे यांना अंतरिम देखभालीचा दिलेला आदेश योग्यच आहे असं म्हणत न्यायालयानं करुणा मुंडेंच्या पोटगीचा आदेश कायम ठेवला. म्हणजेच काय तर कोर्टाच्या लढाईत करुणा मुंडे यांनी बाजी मारले, तर दुसरीकडं मी करुणासोबत लग्न केलेच नाही असा दावा करणारे धनुभाऊ अक्षरशः तोंडावर आपटले. कोर्टाच्या या निकालामुळे धनंजय मुंडे यांच्या कायदेशीर आणि वैयक्तिक अडचणी सुद्धा वाढल्या आहेत. त्यांना करुणा मुंडेंना दर महिन्याला दोन लाख रुपये पोटगी द्यावी लागणार आहे. दुसरीकडं करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवरील आरोपांची मालिका सुरूच ठेवली. मला जो प्रेमात अडकवेल आणि माझ्याशी लग्न करेल त्याला धनंजय मुंडे वीस कोटींची ऑफर दिल्याचा आरोप करुणा शर्मा करतायत. त्यात त्यांनी धनंजय मुंडेंसह घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्करवर यांच्या नावांचाही उल्लेख शर्मा यांनी केला. आपल्याला हिरोईन बनण्याची ऑफर होती, पण मी पतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला. शेवटी धनंजय मुंडेंनी मला रस्त्यावर आणलं असं म्हणताना करुणा मुंडेंनाही अश्रू अनावर झाले. तसं बघितलं तर पहिल्यापासूनच करुणा मुंडे या धनंजय मुंडेंना पूर्ण उरतायत. मीच धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी असून आमचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवलाच लग्न झालंय असं आजही त्या ठासून सांगतायत. ऑन कॅमेरा धनुभाऊंवर गंभीर आणि खळबळजनक आरोप करण्यात त्यांनी कधीही मागे पुढे पाहिलं नाही. धनंजय मुंडे यांचे इतर महिलांसोबत अनैतिक संबंध असल्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. मी सीडी वाजवली तर महाराष्ट्र हादरून जाईल. धनंजय मुंडेंची आणि माझी सर्वांसमोर नार्को टेस्ट करा. धनंजय मुंडेंचं किती आणि माझं किती खरं आहे ते दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि मी ज्या ज्या मुलींची नावं सांगेन त्या मुलींसोबत धनंजय मुंडेंचे काय संबंध आहेत त्याचा पण पर्दाफाश होईल, असे एक ना अनेक आरोप करत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना अक्षरशः जेरीस आणलं होतं. आज महाराष्ट्राच्या राजकारणात धनंजय मुंडेंच्या इमेजला जो काही डाग लागलाय आणि त्यांच्या नावाची चेष्टा केली जाते त्याला कुठेतरी करुणा मुंडेंनी आजवर घेतलेले आरोपच कारणीभूत आहेत असं देखील म्हटलं जातंय. आता कोर्टानेही करुणा मुंडेंचीच बाजू खरी असून त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं नातं पती पत्नीसारखं आहे हे मान्य केल्यानं धनुभाऊंचा पाय आणखीनच खोलात गेलाय. आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यामुळं धनंजय मुंडे विरोधकांच्या निशाण्यावर होते. त्यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. त्यातच आता करुणा मुंडे प्रकरणी त्यांना डबल धक्का बसलाय. एकूणच काय तर धनंजय मुंडेंसाठी सब कुछ not okay अशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? करुणा मुंडेच धनंजय मुंडेंच्या राजकारणाला ब्रेक लावतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.